13 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अमळनेरकर जनतेचा कौल काय आहे, कोणत्या उमेदवाराला सर्वाधिक पसंती मिळते आहे, ते जाणून घेण्यासाठी आज आपण अमळनेर शहरातल्या सराफ बाजारात आलेलो आहोत. सराफ दुकानदारांकडून, सराफ व्यावसायिकांकडून आणि इतर जे काही ग्राहक असतील किंवा अमळनेरकर असतील त्यांच्याकडनं आपण या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, 13 मे रोजी मतदान आहे, लोकसभेचं मतदान आहे, आपली पसंती कोणाला आहे, कोणत्या उमेदवारांना आपण पसंत करणार?
स्मिताताईंना.
स्मिताताई का?
हो. काय आहे, थोडं काम व्यवस्थित आहे, सगळे व्यवस्थित आहे.
13 मे रोजी मतदान आहे, लोकसभेचं मतदान आहे. आपल्या अमळनेरच्या स्मिता वाघ या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि करण पवार हे उबाठा गटाचे उमेदवार आहेत. आपल्या दृष्टिकोनातून अमळनेरच्या विकासासाठी आपण कोणाला प्राधान्यक्रम देणार, कोणत्या उमेदवाराला नावाला आपली पसंती आहे, काय सांगा?
स्मिता पाटील.
स्मिता वाघ का?
गावाचा विकास होईल, चांगलं काम होतील बस.
गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून स्मिता वाघ यांना.
हो.
हा?
हो.
ओके काका साहेब. दादा, 13 मे रोजी आपल्या जळगाव लोकसभेसाठी मतदान होणार आहे. स्मिता वाघ आणि करण पवार यांच्यापैकी आपली कोणाला पसंती आहे, काय सांगा?
सर, जो अमळनेरचा विकास करेल, अमळनेरचा पाळस धरण, ज्याच्यावर अमळनेरचा जो बिझनेस आहे सगळा अवलंबून आहे, आपल्याकडे जो शेतीचा भाग आहे तो पूर्ण आपल्या शेतीच्या भागावरच आमचे सगळ्या उद्योगधंदे वगैरे जे अमळनेरचे ते चालू आहेत. त्यामुळे जो ह्या गोष्टीकडे लक्ष देईल आपण त्यालाच मतदान करणार.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण अमळनेर शहरातल्या विश्रामगृह चौकामध्ये म्हणजे महाराणा प्रताप चौकात उभे आहोत. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, यांच्या पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अमळनेरकर जनतेचा कौल काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. काका, 13 तारखेला लोकसभेचं मतदान आहे.
हो हो, माहिती आहे.
स्मिताताई वाघ आणि करणदादा पवार असे दोन उमेदवार आहेत. अमळनेरकरांचा कौल आपण जाणून घेतोय. काय कोणाची हवा आहे अमळनेरमध्ये, काय सांगाल?
स्मिताताईची चांगलं कामगिरी आहे आणि तेच येतील.
दादा, 13 मे रोजी आपल्या जळगाव लोकसभेसाठी मतदान आहे. अमळनेरचे उमेदवार ताई स्मिताताई वाघ आणि करणदादा पवार असे दोघांमध्ये ही दुरंगी लढत होत आहे. अमळनेरचा कौल आपण जाणून घेतोय. अमळनेरमध्ये कोणाची हवा आहे, काय सांगाल?
पहिले तर सगळ्यात पहिले सगळ्यांना जय महाराष्ट्र व अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मला जिथपर्यंत असं वाटतं का माननीय जे करणदादा पवार आहेत, आमचं मत, माझं मत स्वतःचा हा करणदादालाच राहील. त्यापरता दुसरी अपेक्षा अशी आहे का दादा करणदादा पवार जे आहेत यांच्या आजोबांनी धरण बांधला होता. तसंच त्यांच्याकडे अपेक्षा आहेत आमच्या का पाडळसरे धरण हे करणदादाच बांधतील, म्हणून आमचं मत जे आहे ते करणदादा पवारांना आहे.
पाडळसरे धरण जे पूर्णत्वाचे म्हणजे आता जे रखडलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही करण दादाच्या पाठीमागे उभे आहात. ओके, धन्यवाद. दादा काय सांगाल?
दादा मी सांगतो, करणदादा पाटील एक तरुण तरफदार उमेदवार आहे आणि ती आता म्हणजे मशाल पूर्ण महाराष्ट्रात फडकणार उद्धव ठाकरेंची. विशेष म्हणजे जे मोदी साहेबांनी आणि अमित शहानी महाराष्ट्रात घाण केली ती जनता कंटाळून गेलेली आहे. त्या घाणीला उत्तर देण्यासाठीच उद्धव ठाकरेंची मशाल, शरद पवारांचं तुतारी आणि काँग्रेसचा पंजा त्यांना झोपवून देणार आहे. आणि या महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण भारतभर ही लाट आहे. NDAचा विजय होणार म्हणजे होणार आणि मोदींना घरी जावं लागणार. आणि जर आलेच मोदी तर काठावर येण्याची शक्यता आहे किंवा येणार पण नाही. आणि महाराष्ट्रात तर मशाल आणि त्यांचे मित्रपक्ष तुतारी आणि पंजा कमीत कमी 30 जागांच्या वर घेऊन येतील आणि करण पवार लीड नाही दिली तर उदय वाघांचं आपल्याला सर्व माहिती आहे, काय केलं त्यांनी काय नाही केलं न सांगितलेलं बरं. करण पवारांच्या वडिलोपार्जित किती चांगले कामं केलेले आहे वडिलांनी आणि त्यांनी.
अमळनेरचा विकास ते करू शकतील का?
अमळनेरचा विकास तर करण पाटील काय हे धरणाचं सुद्धा काम ते पुढे नेतील, पाळसरे धरणाचं काम.
ओके ओके, धन्यवाद. या ठिकाणी काही तरुण पण उभे दिसत आहेत, काही मतदार आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, 13 मे रोजी आपल्या जळगाव लोकसभेसाठी मतदान होणार आहे.
हा बोला. हम्म. ओके.
स्मिताताई वाघ आणि करणदादा पवार, महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात ही लढत होते आहे.
हम्म. हम्म.
अमळनेरमध्ये कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
अमळनेरमध्ये निश्चितच स्मिताताईंची हवा आहे. त्याचं कारण असं आहे की म्हणजे विद्यार्थी या जीवनापासून ताई ह्या इथं कार्यरत आहेत. अभाविपच्या कार्यकर्त्या ते विधान परिषदेचे सदस्य अशी त्यांची प्रदीर्घ कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांना कायमस्वरूपी अवेलेबल राहणाऱ्या ताई असल्यामुळे अमळनेर शहर हे निश्चितच ताईंच्या मागे राहील आणि ताईंचा विजय इथे निश्चितच आहे.
दादा, 13 मेला लोकसभेचं मतदान आहे.
हो.
स्मिता वाघ आणि करण पवार.
हो.
स्मिता वाघ या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि करण पवार हे आघाडीचे म्हणजे उबाठा गटाचे उमेदवार आहेत.
हा.
आपली पसंती कोणाला आहे, कोणता उमेदवार आपल्या अमळनेरचा विकास करू शकेल, काय सांगाल?
माझ्या पसंतीचा उमेदवार स्मिता वाघ ताई आहे, भाजपचे उमेदवार.
स्मिता वाघ. 13 मे रोजी मतदान आहे, लोकसभेचं मतदान होत आहे. या लोकसभेच्या मतदानामध्ये महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ आणि उबाठा गटाचे उमेदवार करण पवार, दोघे एकमेकांच्या विरोधात आहे. आपण अमळनेरकर आहात, अमळनेरकर जनतेचा मतदारांचा कौल आपण जाणून घेतोय. आपली पसंती कोणाला असेल, काय सांगाल?
स्मिताताई.
स्मिताताई का?
आता आपल्या तालुक्यातले ते.
तालुक्यातले.
हो.
दादा तुम्हाला काय वाटतं?
जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
स्मिताताई आणि उमेदवार एकदम चांगला आहे आणि काम करणार आहे आणि वरती मोदी सरकार आहे.
मोदी सरकारमुळे तुम्हाला काय वाटतं का?
हा, मोदी सरकार.
पहिल्यापासून मला असं माहिती आहे की हो ताईंना जे मतदान येणार आहे
हो, मतदार आहे का? अमळनेरचा आहे. कोणाला मतदान म्हणजे काय वाटतं तुला?
सुनीता वाघ.
सुनीता वाघ.
स्मिता वाघ.
सुनीता वाघ. तुमचं?
हा, स्मिता वाघ. कमळ.
कमळ. आपण सुभाष चौकामध्ये उभे आहोत. सुभाष चौकामधल्या बहुतांश मतदारांना आजही वाटतं की स्मिताताई आपल्या अमळनेरचा विकास करू शकतील आणि म्हणून त्यांचा सर्वाधिक पसंतीक्रम हा स्मिताताई वाघांना आहे. 13 मे रोजी मतदान आहे. या लोकसभेच्या मतदानामध्ये उबाठा गटाचे करण पवार आणि स्मिता वाघ महायुतीच्या उमेदवार हे दोघे जण एकमेकांच्या विरोधात रिंगणात आहे.
बरोबर.
आपली पसंती अमळनेरच्या दृष्टिकोनातून आपण मतदार आहात, कोणाला पसंती द्याल?
स्मिताताई वाघ यांना मतदान कराल.
स्मिताताई वाघ.
हो.
का?
का की ते 20 वर्षापासून 25 वर्षापासून आम्ही आमच्या गावाचे स्थानिक आहेत. त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. त्यांनी रोडाचे कामं केले, त्यांनी ग्रामीण भागांचे कामं केलेले आहेत, म्हणून आम्हाला त्यांची पसंती आहे.
13 मे रोजी मतदान होणार आहे लोकसभेला. या लोकसभेच्या मतदानामध्ये आपल्या जळगाव लोकसभेसाठी स्मिताताई वाघ आणि दुसऱ्या बाजूला करण पवार एकमेकांच्या विरोधात उभे आहे. आपलं मत कोणाला द्याल, काय सांगा?
आपलं मत म्हणजे मी तरी म्हणेल की स्मिता वाघ यांनाच द्या, कारण की आताच मोदी सरकार आहे.
एक महिला म्हणून पसंती आहे का मोदी सरकारच्या विकासाला प्राधान्य?
नाही, आता मोदी सरकार म्हटलं म्हणजे आता त्यांनी महिलांसाठी एवढं ST मध्ये आरक्षण वगैरे केलं, त्या बाबतीत तरी माझं म्हणणं आहे तर त्यांनी आता जर अजून निवडून आले तर मग तर त्यांनी गॅस सिलेंडर वगैरे घरगुती जे आहेत महिलांसाठी त्याच्यात तरी त्यांनी काहीतरी करायला पाहिजे.
भाव कमी केला पाहिजे,
त्याच्यामुळे आमची आशा तर स्मिता वाघ यांनाच आहे.
मतदान करायला जाणार का?
जातो आम्ही मतदान.
मतदानाचं कर्तव्य करायचं.
हा, करू करू, 100% करू.
ओके.
त्याचे त्याला देऊ, पण मतदान वाया नाही घालणार आहे.
मतदानाला वाया नाही घालणार.
नाही, वाया नाही घालणार, 100% ते आपल्यावर ते करतो, आपण करतोय पार पार.
आहे. बरोबर. मतदानाची पसंती नका सांगू, पण मतदानाला जा.
नाही, नक्की जातो बेटा, बस.
ओके.
पूर्णा व यात्रेच्या स्तंभरोपणाने व समाधी मंदिरावर ध्वजारोहण करून संत सखाराम महाराज यात्रेचा शुभारंभ झाला. हभप प्रसाद महाराजांनी तालुक्यातील अधिकारी वर्ग, मानकरी व भक्तांना नारळ व खडी साखरचा प्रसाद वाटप केला. पहाटे प्रसाद महाराजांनी विठ्ठल रुक्मिणी व लालजींच्या मूर्तीची पूजा व आरती करून वाजत गाजत महाराज बोरी नदीच्या वाळवंटात समाधी मंदिराजवळ आले. पुजारी अभयदेव, जयदेव, सुनीलदेव, केशव पुराणिक, प्रजावलदेव यांच्या हस्ते पूजा करून अन्नपूर्णा स्तंभ व मुख्य स्तंभ रोपण आणि ध्वजारोहण करण्यात आले. तदनंतर प्रसाद महाराजांची पूजा करण्यात आली. यावेळी माजी न्यायाधीश गुलाबराव पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, माजी आमदार स्मिता वाघ, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, जयश्री पाटील, ॲडव्होकेट ललिता पाटील, वसुंधरा लांडगे, डॉक्टर अनिल शिंदे, सुरतकर प्रकाश पाटील, बाजार समिती माजी सभापती प्रफुल्ल पाटील, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड, न्यायाधीश, वीज वितरणचे कार्यकारी अभियंता TH Nemade, अभियंता NH Kursunge, police उपनिरीक्षक भगवान शिरसाट, नितीन निळे, राजेंद्र देशमुख, दिलीप देशमुख, बाबा देशमुख, डॉक्टर मिलिंद वैद्य, राजेंद्र वैद्य, उदय देशपांडे, महेश कोठावदे, पवन शेटे, केतन जोशी, शीतल देशमुख, दिलीप पाटील यांच्यासह भक्तांनी प्रसाद महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांनी प्रसाद वाटून विविध क्षेत्रातील व्यक्तींवर यात्रेची यथायोग्य जबाबदारी सोपवली.